नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
नवीन मतदार प्रथमच आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यांना सरकारकडून काय अपेक्षा आहेत ते पाहूयात त्यांच्याकडूनच.
नमस्कार, माझं नाव सिद्धी रामचंद्र पालव. मी कणकवली कॉलेज कणकवली TYBSc last year मायक्रोबायोलॉजीमध्ये सध्या स्टडी करते. त्याच्यामध्ये नवीन मतदार आपण जेव्हा आपल्याला जेव्हा समज येते तेव्हा आपल्याला लक्षात येतं की मतदार असं काहीतरी असतं. आपले आई बाबा किंवा एकंदरीत ते वातावरणच वेगळं असतं, ज्याच्यामध्ये एक आपल्याला हवा तो प्रतिनिधी आपल्या गावाच्या शहराच्या विकासासाठी आपण तो प्रतिनिधी निवडत असतो. ते आपल्याला जेव्हा समज येते तेव्हा समजत जातं. त्याच्याचप्रमाणे जेव्हा आपलं एज्युकेशन सिस्टीम जेव्हा चालू होते तेव्हा आपल्या सिलेबसमध्ये पण ते इन्क्लूड केलं जातं की मतदार म्हणजे काय, कोणत्या कोणत्या पातळी असतात, कसं मतदान केलं पाहिजे. तर त्याच्यामुळे मला एक उत्सुकता होती की मतदान नेमकं कसं असतं, काय काय असतं. जेव्हा आम्हाला 18 वर्ष पूर्ण झाली, जेव्हा मी इथे पासआउट झालो, कॉलेजमध्ये आलो, तर यावर्षीच इथे मतदार नोंदणीचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही NSS विभागाअंतर्गत स्वयंसेवक पण राहिलेलो, त्याचप्रमाणे आम्ही मतदार नोंदणी सुद्धा केली. तर त्याच्यानंतर आमचं आता यावेळी मतदार नोंदणीत नाव आलेलं आहे, तो यावेळी आम्ही पहिल्यांदा मतदान करणार आहोत. तर याच्यामध्ये जेव्हा आपण लोकप्रतिनिधी सिलेक्ट करणार आहोत तेव्हा आपल्या गावाचा किंवा विभागाचा विकास करणारा प्रतिनिधी असला पाहिजे. एखाद्या व्यक्तीला आपण कन्सिडर करून मतदान केलं पाहिजे. त्याचा पक्ष किंवा त्याचं बॅकग्राऊंड, पॉलिटिकल बॅकग्राऊंड हे बघण्यापेक्षा त्या व्यक्तीमध्ये पोटेन्शियल काय आहे, त्याच्यामध्ये एज्युकेशनल कॅपेबिलिटी केवढी आहे, तो खरंच एक सुजाण नागरिक आहे का, विकास करतोय का, की आपल्याला फक्त एक भूल देतोय, वचनं देतोय, याचा विचार न करता आपण फक्त आपल्याला जो विकास करेल, विकसित भारताकडे आपल्याला जो नेईल त्या प्रतिनिधीला आपण वोट केलं पाहिजे. त्याचप्रमाणे न्यू एज्युकेशनल पॉलिसी जी आपल्याला लागू झाली आहे, तशाच वेगवेगळ्या नवीन धोरणं ज्याच्यामुळे मुलांचा विकास होईल. आता भारतामध्ये मोस्टली पॉप्युलेशन ही युवकांची आहे, सो युवकांवरती फोकस करून युवकांना रोजगार संधी जे पॉसिबल होईल ते आपल्याला मिळणार असं आपण मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं.
मेरा नाम पूर्वा संतोष परब है. मैं जानवली, सिंधुदुर्ग जिला, महाराष्ट्र से हूँ. मैं कणकवली कॉलेज कणकवली में पढ़ती हूँ. लास्ट ईयर बीकॉम में अभी मैं पढ़ रही हूँ. अभी हम देख रहे हैं की अभी मेरा फर्स्ट टाइम मैं वोट करने वाली हूँ, तो बहुत ज़्यादा एक्साइटमेंट है, क्योंकि हम देख रहे थे, हम ये जब छोटे थे तब हम देख रहे थे कि हमारे घर वाले करते थे ये वोट वगैरह, तो अभी हम करने वाले हैं, तो बहुत ज़्यादा एक्साइटमेंट है, क्योंकि अभी हमको खुद को हमारा प्रतिनिधि चुनने का टाइम मिला है, तो हम कुछ ज़्यादा उससे होप्स रखते, क्योंकि अभी हम देख रहे हैं कि हमारे सिंधुदुर्ग ज़िले में जो पर्यटन है वो ज़्यादा तरीके ज़्यादा फैल रहा है अभी, क्योंकि अभी उसका विकास हो रहा है। तो अभी अभी हमें अच्छा प्रतिनिधि की ज़रूरत है, क्योंकि वो ही हमें अभी हमारे सिंधुदुर्ग जिले को आगे ले जा सकता है। तो अभी मेरा भी यही मानना है कि अभी हमें जो ग्राउंड लेवल पे काम करे ऐसा प्रतिनिधि हमें चाहिए, जो हमारे क्वेश्चन समझ के लिए, जो अपने मतदार संघ में बैठे ही ना रहे, क्योंकि वो हमसे वहाँ से बाहर निकले, हमारे ज़्यादा ज़्यादा क्वेश्चन वो पढ़े, हमारे हमारे हमसे आके पूछे कि हमें क्या, हमारे क्या परेशानी है, हमें क्या आवश्यकता है, वो हमसे पूछे और वो ग्राउंड लेवल पर काम करे। वो कोई किसी भी जाति का वगैरह ये नहीं करे, वो सभी को समान एक नेतृत्व वगैरह दे, वही हमारी एक इच्छा है।
नमस्कार, माझं नाव रेवा रविकांत राणे आणि मी कणकवली कॉलेजमध्ये TY BComमध्ये शिकत आहे. मला आता मी पहिल्यांदा वोटिंग करणार आहे, त्यामुळे एक एक्साइटमेंट आहे, कारण याच्या आधी वोटिंग केली नव्हती, आता करणार, त्यामुळे कसं काय चालतं ते आपल्याला समजणार आणि एक मनासारखा नेता आपण निवडून देणार आहोत आणि देशाच्या विकासाला हातभार लावणार आहोत, त्यामुळे एक एक्साइटमेंट तर आहेच. परत स्थिर स्थिर सरकार अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते विकासासाठी, कारण एक नेता हा महत्त्वाचा असतो आपल्या सरकारासाठी, कारण नेता जो असतो निवडून आल्यानंतर तो योजना राबवतो किंवा काही तत्व असतात त्या पक्षांची ते राबवतात, तेव्हा पूर्ण म्हणजे पूर्ण देश त्याचं ऐकतो, कारण एखादा व्यक्ती काही पण सांगून ऐकणार नाही, पण नेत्यांचं ऐकावंच लागतं आणि ती योजना लागू झाल्यानंतर त्याचा अवलंबही करावा लागतो. त्यामुळे परत अस्थिर असलं तर देशाचा विकास खुंटतो, त्यामुळे स्थिर सरकार अतिशय महत्त्वाचे आहे.
नमस्कार, मेरा नाम ऐश्वर्या घाटगांवकर है. मैं कणकवली कॉलेज कणकवली की छात्रा हूँ. मैं पहली बार अपना लोकसभा में वोटिंग करने जा रही हूँ, तो हमारा सांसद कैसा हो उसके बारे में मैंने कुछ मुद्दे लिखे हैं जो मैं आज आपको बताने जा रही हूँ. पहला तो ऐसा कि जो हमारा सांसद हो वो एक सच्चे रूप से प्रतिनिधित्व करने वाला होना चाहिए. दूसरा ऐसा कि वो सांसद में हमारे प्रश्न जानकर उनमें आंसर हमें देने वाला होना चाहिए और वो डे टू डे कम्युनिकेशन करने वाला होना चाहिए अपने मतदार संघ में, क्योंकि हमारे प्रश्न प्रश्न जानकर वो हमें आंसर दे सके. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वरांजली मलिये. मी सेकंड इयर BSc आहे, मायक्रोबायोलॉजीमध्ये शिकते, कणकवली कॉलेज. मला आपलं जे आता सध्या जे सरकार आहे, मोदी सरकार, त्यांनी बराच विकास केला आहे अशाच आणि नवनवीन योजना राबवल्या आहेत. पण बऱ्याच ठिकाणी असं झालं आहे की ते योजना लोकांपर्यंत पोचल्या नाही आहेत. तर मला असं वाटतं की आता जे सरकार आहे त्यांनी विकासासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सर्वे केला पाहिजे. किती जणांपर्यंत योजना पोहोचल्या आहेत, किती जणांना त्याचा लाभ झाला आहे हे बघितलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी प्रत्येक जेवढे आपले सेक्टर्स आहेत त्याचा विचार केला पाहिजे. फक्त शेतकरी किंवा हे नाही, पण आणि अनेक अनेक अशी लोकं आहेत जे खूप गरीब आहेत, ज्यांना मदतीची गरज असते. जसे की आपले ड्रायव्हर वगैरे असतात, त्यांना तेवढ्या योजनेचा लाभ होत नाही. तर ह्या गोष्टीवर पण विचार केला पाहिजे, तरच आपण विकसित भारतकडे पुढे जाऊ शकतो.
Sitraj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.